तो काय अर्धा
हम्म चला मंडळी, श्री विठ्ठल. चल तुझ्या काय बोलतात सुनबाई? हो सुनबाई, वरती ये की. अरे लय भारी दिसतं. इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. ही आमची नवीन सुनबाई. तुम्ही येणार नाही एकवीस तारखेला?
येस, नक्की येणार एकवीस तारखेला.
या या, आम्हाला भेट द्यायला या. आता आम्ही चाललो बरं का. छत्तीस छत्तीस दिवस माझी पिल्लं तुझ्याकडे आहे.
छत्तीस दिवस ना, छत्तीस दिवस चांगले सांभाळ.
हा,
Bye bye.
आता आम्ही चाललो वारीला. उद्या सकाळी आपल्याला पोचायचं आहे तुकोबारायांच्या मंदिरात प्रस्थानला. चला भाऊ, बाय बाय.
चला बाय बाय, सावकाश जा, मस्त प्रवास करा.
आपल्या चॅनलला लाईक, शेअर शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बाय.
<laughs> Bye bye.
अजून कुठली गाडी आहे? वा, हा आम्हाला सोडायला आलेत का?
आपल्याला सोडायला आलं.
धन्यवाद, फार फार धन्यवाद. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. तर चला, आपली पंढरपूरची वारीची सुरुवात झाली आणि आपण सगळ्यांनी बॅगा वगैरे टाकल्या का? सगळ्यांनी सगळ्यांनी बॅगा वगैरे टाकल्या. आता आम्ही पहिले कुठं चाललो? तुकोबारायांच्या प्रस्थानला. उद्याचा दिवस आपला तुकोबारायांचा प्रस्थान, देहूला जायचं, मस्तपैकी प्रस्थानला मजा करायची आतमध्ये. तुम्ही पहिल्यांदा आहेत ना? वा, सगळे आपण मस्त प्रस्थानला जाऊ, मजा करू आणि परवा दिवशी माऊलींचा प्रस्थान. तत्पूर्वी आपण तुकोबारायांचा प्रस्थान काय करू? सुख उपभोगू. <laughs> तुम्हाला यायचं?
दहा रुपयाला
अशा प्रकारे दरमदल करत करत आम्ही आलेलो आहोत देहूला. आता चाललो आंघोळीला, मस्त पैकी आज आंघोळीला
चला.
श्री हरी श्री विठ्ठल.
चालतं का? चला आंघोळीला जायचं ना. मी असंच येतोय मस्तपैकी इंद्रायणी.
असं नाही, आम्ही जसं आलं तसं यायचं, नाही तर फाडाफाडी होणार.
थंड आहे, थंड आहे, थंड आहे.
विठ्ठल.
झाले सगळ्यांचे स्नान हो. तर आपण फार महत्वाच्या ठिकाणी आज आलेलो आहोत. तो महत्वाचं ठिकाण म्हणजे ही शिळा, शिळा मंदिर. शिळा मंदिर म्हणजे काय? दगडा. ही दगड म्हणजे शिळा, दगडाला नाव असतं शिळा. म्हणजे शिळा मंदिर मंदिर नेमकं काय? जेव्हा तुकोबारायांच्या गाथा ज्या डोहामध्ये बुडवण्यात आल्या तो आपला हाच डोह, म्हणजे इंद्रायणीचा डोह बोल जो आपण बोलतो ना, तो ह्या डोहामध्ये त्या गाथा बुडवलेल्या रामेश्वर भट्टांच्या आज्ञेवरून. मग तुकोबारायांनी काय केलं? अनुष्ठान केलं. किती दिवस अनुष्ठान केलं? तेरा दिवस. तेरा दिवस अनुष्ठान केला आणि चौदाव्या दिवशी देव स्वतः इंद्रायणी माता तो गाथा घेऊन वर आली. तर तुकोबारायांनी तो अनुष्ठान कुठं केला? तर तो इथं. हा तो शिळा मंदिर आहे. या शिळेवर बसून तुकोबारायांनी चौदा दिवस अनुष्ठान केला आणि अनुष्ठान केल्यानंतर चौदा दिवसानंतर गाथा तरुण वरती आली. हा तो ठिकाण आहे जिथं आपण आंघोळी केल्या. समजलं? मग आता दर्शनाला जायचं का? दर्शनाला जायचा? चला. रामकृष्ण हरी. हीच ती शिळा बरं का. ह्या शिळेवर तुकोबाराय बसून चौदा दिवस अनुष्ठान मांडलेली हीच ती शिळा. आणि त्या शिळा मंदिर आज आपल्याला पाहायला भेटतंय. तुम्हाला दर्शनसुद्धा घडलं असेल बघा. चला मंडळी, आपण चाललो आहोत कुठं आता? प्रस्थानला. पाहूया आता आपल्याला मंदिरात एंट्री भेटते का नाही भेटते, ती महत्त्वाची गोष्ट आहे. जर मंदिरात जायला भेटलं तर आनंदच आनंद आहे. तुम्हाला आतमधला माहोल दाखवीन कसा असतो, कसे पार वारकरी पावले खेळतात, काय करतात. आता आपण चाललो कुठली तरी एक मानाची दिंडी पकडायची आणि त्या दिंडीमध्ये आतमध्ये प्रस्थानला आत शिरायचा प्रयत्न करायचा. शिरलो तसं जर बघायला गेलो, जर आत शिरलो तर तुमचा, नाही शिरलो तर माझाच. आलो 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 कमानी जवळ आलो. आता कमानी जवळ आलो. इथून आत गेल्यावर पाहू आता काय होतंय. फायनली शेवटी आता शेवटी आपल्याला आतमध्ये सोडलेलं आहे. सोडला सोडला आतमध्ये. आता मी तुमचा.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? काय सोनमताई, कसं वाटतंय? मनी मॅम, कसं वाटतंय?
तर आज तुकोबारायांच्या प्रस्थानाला आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब इथं उपस्थित झालेले आहेत. हा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. बघा कसे वारकरी नाचतात.
आणि अशा प्रकारे तुकोबारायांचे अश्व आलेले आहेत, म्हणजे आता पालखी हल्लीच समजा. बोल बोल. खूप छान फुगडी आमच्या ऋषी माऊलींनी खेळली. मस्त खेळली तुम्ही फुगडी. मस्त मग मस्त खूप. आता आमची घ्या ना जरा, आता आम्ही पण घेतो. हा ना बस, हा ना बस. हा इकडे इकडे. चला तर अशा प्रकारे प्रस्थान झालेलं आहे. चला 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 चल माऊली, चला माऊली. अशा प्रकारे आपला प्रस्थान पूर्ण झालेला आहे. आपल्याला मंदिरात जायला भेटला, सर्व एकदम सगळं आपले कार्यक्रम ओके झाले की नाही. फक्त तुकोबारायांची कृपा आपल्यावर, म्हणून आपल्याला सर्व काही करायला भेटलं.
रामकृष्ण. जगद्गुरु तुकोबारायांच्या या पालखी सोहळ्यामध्ये हरिभक्तपरायण श्री विशालजी व ऋषिकेश ठाकूर यांचं आगमन झालेलं आहे. या प्रस्थानामध्ये ज्यांचं प्रमुख असं मार्गदर्शन जगद्गुरु तुकोबारायांचे असणारे वंशज तथा आमच्या हरिभक्तपरायण श्री विशालजी महाराज ह्या जगद्गुरु तुकोबारायांच्या या प्रस्थानच्या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत.
आणि अशा प्रकारे आपला प्रस्थान झालेला आहे तुकोबारायांचा आणि पालखी सुद्धा निघालेली आहे. आणि आम्ही सर्व वारकरी मंडळी पालखीचं दर्शन करून प्रस्थान करून आता आपण आपल्या गाडीकडे चाललोय. आणि गाडीकडे जाता जाता म्हटलं यांना एक ठिकाण दाखव, तर तो ठिकाण काय, तर यो जगद्गुरु तुकोबाराय जिथून वैकुंठ गमन झाले हा ठिकाण. आणि हा तो झाड नांदुरकीचा, हा नांद का ऐका हो मंडळी, हा जो झाड दिसतोय ना तुम्हाला, या झाडाचं नाव काय? नांदुरकी. काय? नांदुरकी. आणि तुकाराम बीजीच्या दिवशी दुपारी बारा सव्वा बारा वाजता जेव्हा हा झाड हलतो मध्यान्ह कालाला, सर्व शांत होतं, फक्त हाच झाड हलतो सव्वा बारा वाजता. हा झाड हलला का तुकोबाराय वैकुंठ गमन होता इथून. समजलं? हा ठिकाण म्हणजे जिथून तुकोबाराय वैकुंठ गमनाला गेले. काय हा समजलं मनीषा, समजलं? ओके चला मग. वा अति सुंदर. आपण आता जगद्गुरु तुकोबारायांचा प्रस्थान करून आपण आळंदीत आलेलो आहोत. कारण की रस्त्यातली व्हिडिओ नाही घेतली, खूप गर्दी होती, ट्रॉफिक होती. खास कारण हा होता का आळंदीत एंट्री भेटली पाहिजे, त्याच्यामुळं ही शूटिंग नाही केली. पण आपल्याला आपल्या सुदैवाने आळंदीमध्ये एंट्री भेटली. आपण आळंदीमध्ये आलेलो आहोत. आणि आपण जे पाहताय ही माझी इंद्रायणी नदी. वा काय इंद्रायणी भरलं एकदम मस्त. आंघोळीला येऊ सकाळी आपण. काय मंडळी, जगद्गुरु तुकोबारायांचा प्रस्थान कसा झाला? हा,
Jagadguru Tukaram Maharaj की
जय. अशा प्रकारे आज आपला तुकोबारायांचा प्रस्थान पार पडला. आता माऊलींच्या चरणी प्रार्थना असाच उद्या सुद्धा आम्हाला पास भेटो, मंदिरात जायला भेटो आणि उद्याचा सुद्धा आपल्याला ऋषी हा तुमच्या चरणी प्रार्थना जरा पास करा. अहो ते आता तिकडे तुम्ही देवकर होते, आता तुम्ही शिरवळकर. हा, प्रयत्न करा आम्हाला पास भेटू द्या आणि माऊलींच्या पालखी प्रस्थानाला आपल्याला आतमध्ये आम्हाला घेऊन चला. बघू काय होतंय काय नाही. जर मंदिरात जायला भेटलं तर मी तुमचा, जर मंदिरात नाही भेटलं जायला मग मी माझा. <laughs> चला.
ओ माऊली, झालं का सर्व?
हा, सर्व झालं. एक गोष्ट राहिली, ते हे बोलतील.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, घंटी वाजवा.